नमस्कार. नेहमी मुलांना आपण समर कॅम्प जॉईन करत असतो, पण मी यावेळेस आणलेलं आहे महिलांसाठी स्पेशल समर कॅम्प. 3 दिवसांचं हे समर कॅम्प आहे. या समर कॅम्पमध्ये पहिल्या दिवशी तुम्हाला पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, दुसऱ्या दिवशी तुम्हाला वेट लॉस टिप्स आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला प्रोडक्ट नॉलेज दिलं जाणार आहे. याची फी आहे फक्त आणि फक्त 99 रुपये. 3 दिवसांचं हे सेशन असणार आहे, ज्याचं लाईव्ह लेक्चर असणार आहे आणि त्याचं रेकॉर्डेडसुद्धा तुम्हाला दिलं जाणार आहे. रोज दुपारी 2:30 ते 3 हा या समर कॅम्पचा वेळ असणार आहे. या समर कॅम्पचा महिलांना सर्टिफिकेटसुद्धा दिलं जाणार आहे. ज्यांनाही समर कॅम्पला ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला 7755925370 या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. नेमके टॉपिक्स काय असणार आहे? पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणजे काय, यामध्ये तुमचा ड्रेस कोड कसा असायला हवा, त्याच्यावरची ज्वेलरी कशाही असायला हवी, तुम्ही तुमची स्किन क्लिअर आणि प्रो कशी बनवू शकताय आणि नवनवीन फॅशन्स कुठल्या आहे याबद्दलची तुम्हाला सगळी माहिती याच्यामध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी तुम्हाला वेट लॉसबद्दलची माहिती मिळणार आहे आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला प्रोडक्ट्स नॉलेजबद्दल माहिती मिळणार आहे. आपल्या स्किनसाठी, हेअर्ससाठी, आपल्या स्किन प्रॉब्लेमसाठी तुम्हाला कुठल्या कुठल्या प्रोडक्ट्सची आवश्यकता आहे याबद्दलची माहिती तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. ॲडमिशनसाठी तुम्ही मला कॉल करा किंवा मेसेज करा. सोमवारपासून हे सेशन चालू होत आहे आणि रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात. तुम्हालाही फ्री लाईव्ह सेशन अटेंड करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. Thank you.